नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं एक अडचण आलेली आहे शेतकरी बांधवांना. तर ती अडचण काय आहे, तर बुस्टर पंप नजर चुकीने सिलेक्ट झाला आहे, तो कॅन्सल कसा करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुमचा अर्ज आहे तो कोणत्या स्टेजमध्ये आहे, स्टेटसमध्ये काय आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आतापर्यंत अजून जॉईन केला नसेल तर नक्की जॉईन करा, तिथे आपण महत्त्वाची माहिती देत असतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, बुस्टर पंप कसा निवडला जातो आणि नजर चुकीने कसा तो निवड होती ते आपण आधी जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, जे तुम्ही CSC केंद्रावरती अर्ज भरता त्यावेळेस सुद्धा चुकून तुमचा बुस्टर पंप निवडला जातो, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बुस्टर पंप जर कॅन्सल करायचा असेल तर त्यासाठी काय प्रोसेस आहे ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, आणि हा बुस्टर पंप निवडला नंतर म्हणजे निवडला कसं कळतं की हा आपला बुस्टर पंप निवडला आहे? तर शेतकरी बांधवांनो, काय होतं की ज्यावेळेस तुम्ही जॉईंट सर्वे करता आणि कंपनी निवडता, तर कंपनी निवडल्यानंतर जॉईंट सर्वे झाल्यानंतर ही जी प्रोसेस झाली तर तुम्हाला पेमेंट भरणा असं प्रलंबित असं तुम्हाला दाखवतं, ठीक आहे. तर म्हणजे तुमचं वर्क ऑर्डर यायच्या अगोदर तुम्हाला हे दाखवतं. तर ते त्यावेळेस तुम्हाला बुस्टर पंप तुम्ही निवडला, नजर चुकीने निवडला असं तुम्ही समजून जा. आणि तुम्हाला काय करायचं आहे की एक तर MSCBला अर्ज करायचा आहे लेखीमध्ये, त्यांच्याकडून एक रिसीट घ्यायची. त्यानंतर दुसरी प्रोसेस आहे ऑनलाईन अर्ज करू शकता, म्हणजे MSCBच्या पोर्टलला तिथे तक्रार दाखल करू शकता. आणि तिसरी प्रोसेस म्हणजे तुम्ही कंपनीला फोन लावून बुस्टर पंप कॅन्सल करण्याचं सुद्धा तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि जर तुम्हाला याच्यावरती तुम्हाला कुठलाही जर करता आलं नाही तर तुम्हाला शेवटी कंपनी विचारते तुम्हाला बुस्टर पंप पाहिजे का, तर त्यावेळेस तुम्हाला कंपनी एक फॉर्म पाठवते, जे की फॉर्म माझ्याकडे आहे अवेलेबल, ते मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकलेलं आहे ऑलरेडी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देतो, त्यावरती जॉईन करून तुम्ही ते फॉर्म आहे ते डाउनलोड करू शकता. आणि हा फॉर्म लिहून तुम्हाला जे आहे की कंपनीला पाठवायचे, कंपनी स्वतःहून तुम्हाला पण फॉर्म पाठवते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला ते देतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल. आणि कसा भरायचा ते सुद्धा तुम्हाला मी गाईड करतो. त्याच्यामध्ये जे 10 HP pump, booster pump आणि मोनोपोल असं दिलेलं असतं, त्याच्यामध्ये पूर्ण नो नो करायचे आणि तुम्हाला एक खाली नोट लिहायची की नजर चुकीने बूस्टर पंपाची निवड झालेली आहे तरी मला बूस्टर विना पंप देण्यात यावा, असं तुम्ही लिहून त्या पोर्टलवरती म्हणजे ते फॉर्म आहे ते देऊ शकता तुमच्या सिग्नेचरमध्ये. आणि कंपनी तुम्हाला त्याच्यावरती तुमचा MKID, नाव अशी पूर्ण डिटेल्स त्या फॉर्मवरती असते. आणि ती तुम्ही कंपनीला पाठवल्यानंतर तुम्हाला तुमची वर्क ऑर्डर पण निघते आणि तुमचं मटेरियलसुद्धा लवकरात लवकर येतं. तर शेतकरी बांधवांनो, ही पद्धत आहे जे की बुस्टर पंप निवडल्यानंतर काय करावे आणि बुस्टर पंप कसा निवडला म्हणजे कशामुळे निवडला जातो, ते की नजर चुकीमुळे निवडला जातो. CSC सेंटरवरती जेव्हा तुम्ही अर्ज भरता त्यावेळेस तुम्हाला ते पंप निवडताना थोडीशी नजर चुकीने ते होऊ शकतं. तर याचा हा सोपा पर्याय आहे. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त दुसरी काय माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.